आरग ते जुना खंडोबा रस्ता तहसीलदारांनी केला खुला, दोन्ही बाजू विचारात घेऊन काढला तोडगा.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy 2 get 1 free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
आरग ते जुना खंडोबा रस्ता अनेक वर्षापासून वहिवाटीचा रस्ता म्हणून या मार्गाचा वापर होत होता, परंतु शेतजमिनीच्या वादातून संबंधित शेतकऱ्याने हा रस्ता बांध घालून अडवला होता. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या शेतकऱ्यांची मोठी गैरसोय झाली होती. रस्त्याचा वापर करणाऱ्या शेकडो शेतकऱ्यांनी लेखी तक्रार तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांच्याकडे केली होती. तहसीलदारांनी तात्काळ ग्रामपंचायतीला रस्त्याचा वाद मिटवण्यासाठी पत्रव्यवहार केला होता.
रस्ता खुला करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या सरपंचांसह सर्व सदस्य जुना खंडोबा रस्त्यावर उपस्थित होते, परंतु संबंधित शेतकऱ्याने रस्ता खुला करण्यास नकार दिला. दोन्ही शेतकऱ्यांचा वाद अखेर शिगेला पोहोचला. दुपारच्या वेळेस तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी रस्त्याचा वाद मिटवण्यासाठी प्रत्यक्ष रस्त्याच्या ठिकाणी धाव घेतली. रस्ता पूर्णतः बंद असल्याचे तहसीलदारांच्या लक्षात आलं. त्यांनी दोन्ही शेतकऱ्यांची मते विचारात घेऊन सामंजस्याने तोडगा काढला आणि रस्ता तात्काळ खुला केला. हा वहिवाटीचा रस्ता बंद असल्याने रस्त्याचा वापर करणाऱ्या शेतकऱ्यांची मोठी अडचण झाली होती. शालेय विद्यार्थ्यांना याचा त्रास सहन करावा लागत होता. सध्या या रस्त्याचे डांबरीकरणाचं काम सुरू असून तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी खुलासा केल्याने शेतकऱ्यांनी त्यांचे आभार मानले.
आज आपण आरगच्या इथं जुना खंडोबा रस्ता हा जो गाव नकाशावर अस्तित्वात असलेला रस्ता तो वहिवाटीसाठी अडथळा केला होता आणि त्या वहिवाटीचा अडथळा दूर करण्यासाठी लोकांच्या आपण निवेदन आणि जे अर्ज प्राप्त होते त्याप्रमाणे आलेलो आहोत. खरं तर गाव नकाशामधील जे पाणंद रस्ते किंवा शिवरस्ते आहेत जे शेतकऱ्यांकडून अडवले गेले आहेत त्या बाबतीमध्ये आपल्याकडं मामलतदार कोर्ट ॲक्ट 1906च्या कलम 5 प्रमाणे आपण अडथळा दूर करण्याच्या केसेससुद्धा तहसीलदार यांच्या न्यायालयामध्ये चालतात. परंतु या न्यायालयामध्ये चालत असणाऱ्या केसेसवरती परत प्रांत अधिकाऱ्यांकडं रिव्हिजन अर्ज दाखल करावा लागतो आणि त्यानंतर त्यामध्ये हायकोर्टमध्ये अपिलाची तरतूद आहे. त्यामुळं आपण हे जे रस्ते आहेत ते रस्ते खरं तर लोकसहभागातून जे गाव नकाशावर अस्तित्वात असलेले रस्ते आहेत ते खुले करावेत म्हणून आपण वेगवेगळ्या महाराजस्व अभियानांतर्गत सगळ्या शेतकरी जे खातेदार आहेत त्यांना आपण आवाहन करतोय. आता महाराष्ट्र शासनामार्फत 100 दिवस जे आपण एक प्रशासनामध्ये गतिमानता आणण्यासाठीचे जे अभियान राबवत आहोत त्या अंतर्गत सुद्धा आमच्या सर्व मंडळ अधिकाऱ्यांमार्फत गावामध्ये जे काही रस्ते अडवले गेलेत त्यामध्ये कोणत्याही प्रकारे ज्या काही केसेस आहेत त्या केसेस दाखल न करता आपापले जे काही खातेदार आहेत त्यांच्या सामंजस्यानं सदरचे रस्ते खुले करण्याबाबत आपण आवाहन केलं होतं. यामध्ये जुना खंडोबा रस्त्यावर खरं तर यामध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी सुद्धा खूप मोलाचं असं त्यांनी त्यांचं योगदान दिलंय म्हणायला हरकत नाही, कारण एकाच त्यांच्या गटामधून दोन रस्ते गेलेले आहेत. जो शेजारून डाव्या बाजूने डांबरी रस्ता जो आपण ज्या ठिकाणी उभा आहात तो सुद्धा त्यांच्याच गटामधून गेला आहे आणि उजव्या बाजूला जो आता जुना खंडोबा रस्ता आहे तो देखील त्यांच्या गटामधून जात आहे. अंदाजे 3.5-4 एकर एवढं क्षेत्र जर एखाद्या शेतकऱ्याचं रानामधलं शेतरस्त्यामध्ये जात असेल तर साहजिकच त्या शेतकऱ्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे. आणि त्यामुळं आपण त्यांच्या दोघांच्या सामंजस्यानं आता जी काही चर्चा आपण घडवून आणली आणि त्याप्रमाणे त्यांनी या सदरच्या रस्त्यावरचा जो अडथळा आहे तो दूर केला. तर हा रस्ता सुरू झाल्यामुळं पाठीमागं जे काही शाळेमध्ये येणारी लहान मुलं आहेत त्यांच्या शाळांकडून सुद्धा निवेदनं त्यांच्या ग्रामपंचायतीला प्राप्त झालीत की मुलं शाळेला येऊ शकत नाहीत. जुना खंडोबा रस्त्यावरती अडथळा निर्माण झाल्यामुळं जे सकाळी शेतकरी दूध घालण्यासाठी डेअरीला येतात ते असतील किंवा शेतमशागत करणारे शेतकरी, त्यांना या रस्त्याशिवाय पर्यायी रस्ता नव्हता. परंतु यामध्ये शेतकऱ्यांनी एक मार्ग सांगितलाय की जे काही शिव जे आहे त्यांची, तर ती एक शिव त्यांची मोजणी करून त्यांनी कायम करून घ्यावी आणि तो शिव एकदा फिक्स केली की वरचा जो काही वरच्या शेतकऱ्यांनी त्यामध्ये संमती दर्शवलेली आहे त्यांच्या बाजूनं ते 5 फूट रस्ता सोडून गावकरी जे आहेत म्हणजे ज्यांच्या शेतातून रस्ता मोठा जात आहे ते पण त्या ठिकाणी ज्या रस्त्यासाठी आवश्यक तेवढं क्षेत्र ते सोडायला तयार आहेत. तर त्यामुळं मी खरं तर या ठिकाणी आरग ग्रामपंचायतीचं यामध्ये खूप मोलाचं सहकार्य लाभलं आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांनी ज्या गावातले पाणंद रस्ते असतील त्यामध्ये अजूनही काही रस्ते असतील तर त्याप्रमाणे निवेदनं द्यावीत आणि लोकसहभागातून आपल्याला कोणाच्या केसेस करून किंवा एकाचे विरोधक निर्माण करून आपण रस्ते ओपन करणार नाही, तर तुमची गरज आणि शेतकऱ्याचं कमीत कमी नुकसान होईल या पद्धतीनं आपण सदरचे रस्ते खुले करून देण्याची कार्यवाही करू. त्यामुळं सगळ्यांनी या आव्हानाला प्रतिसाद देऊन आमच्या महसूल प्रशासन त्याचबरोबर ग्रामपंचायतीला देखील सर्व खातेदारांनी योग्य ते अर्ज दाखल करावेत आणि सहकार्य करावं असं मी आवाहन करते.
यावेळी मंडलाधिकारी परसराम ओमासे, गाव कामगार तलाठी कमलाकर कदम यांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी निरंजन सुतार, आरग. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.